स्तोत्रसंहिता 50 ओवी 1 ते 3 व 7 ते 23. यहोवा देव म्हणतो, मला भूक लागली तर मी तुम्हाला सांगणार नाही, कारण वनांतील प्रत्येक पशु हा माझा आहे. यहोवा देव न्यायीचा व अन्यायीचा न्याय करील असे समर्थ देव यहोवा बोलला आहे. आणि सूर्याच्या उगवतीपासून त्याच्या मावळतीपर्यंत त्याने पृथ्वीला हाक मारली आहे. यहोवाच्या सौंदर्याची पूर्तता जी सियोन तिच्यातून यहोवा देव प्रकाशला आहे. यहोवा आमचा देव येईल आणि तो उगा राहणार नाही. तो अग्नी असल्यामुळे त्याच्यापुढे अग्नी खात चालत जाईल आणि त्याच्या सभोवती मोठे वादळ असेल. यहोवा देव म्हणतो, हे माझ्या लोका, ऐक आणि मी बोलेन. हे इस्राएला, ऐक म्हणजे मी तुला साक्ष देईन. मी देव तुझा देव आहे. तो सर्व मानवजातीला म्हणतो, तुझ्या यज्ञाविषयी मी तुला बोल लावित नाही आणि तुम्ही केलेली होमार्पणे निरंतर माझ्यापुढे आहेत. यहोवा देव म्हणतो, मी तुमच्या घरांतून खोड किंवा तुझ्या कोंडवाड्यांतून बोकडही मागणार नाही, कारण रानातील प्रत्येक पशु हा माझा आहे. हजारो डोंगरावरील डुकरेढोरे माझीच आहेत. डोंगरांतील सर्व पाखरे यहोवा देव ओळखतो आणि रानातले वनपशु हे देखील यहोवा देवाचेच आहेत. मग यहोवा देव म्हणतो, मला भूक लागली तर मी तुम्हाला सांगणार नाही, कारण जग व जगातील सर्व भरणा माझाच आहे. खोडाचे मांस मी खाईन काय? बोकडाचे रक्त मी पिईन काय? तर नाही. यहोवा देव म्हणतो, मला तुम्ही तुमच्यावर केलेल्या सुखदुःखाबाबत उपकार स्तुती करा आणि यहोवा देवाकडे तू जर काही नवस केले असतील तर ते नवस फेड. यहोवा देव म्हणतो, काही लोक देवाला आपली कामे होण्यासाठी नवस बोलतात, तो नवस त्वरित पूर्ण करा. जेव्हा तुम्ही संकटात असाल त्यावेळेला तुम्ही मला हाक मारा. यहोवा देव त्या संकटातून आपल्याला मुक्त करेल. तेव्हा तुम्ही यहोवा देवाची स्तुती, आराधना व गौरव करा. परंतु यहोवा देव दुष्टाला म्हणतो, खऱ्या मनाने परमेश्वराची आराधना न करणारे, जादूटोणा करणारे, तांत्रिक व मांत्रिक यांना तो म्हणतो, माझे नियम सांगण्याचे तुम्हाला काय काम आहे? यहोवा देव म्हणतो, आणि तू माझा करार तुमच्या तोंडात का घातला आहेस? कारण तू केलेल्या पापाबद्दल तुला दिलेल्या शिक्षेचा तू द्वेष करतोस आणि माझी वचने मात्र स्वतःच्या पाठीमागे टाकतोस. आणि तुम्ही चोर पाहत असतात त्यांच्याशी संगनमत करतात आणि तुम्ही व्यभिचारांचा भागीदार होतात. तुम्ही आपले तोंड दुष्टपणाला सोपवून देतात आणि तुमची जीभ कपट रचते व कपट बोलते. तुम्ही बसून आपल्या भावाच्या विरुद्ध बोलतात. तुम्ही आपल्या आईच्या मुलांची निंदा करता. या गोष्टी तुम्ही केल्या तरी मी उगाच राहिलो. तुम्हाला मी तुमच्यासारखाच कोणी आहे असे वाटते काय? पण मी तुमचा निषेध करीन आणि ज्या गोष्टी तुम्ही केल्या आहेत त्या मी तुमच्यापुढे ओळीने मांडीन. तेव्हा यहोवा देव म्हणतो, मला विसरणाऱ्यांनो, आता तुम्हाला मी सांगितले ते ध्यानात आणा, नाहीतर मी तुम्हाला शिक्षा करीन व फाडीन. त्यावेळेला तुम्हाला सोडवायला कोणी असणार नाही. जो कोणी उपकारस्तुतीचा यज्ञ अर्पण करतो तो यहोवा देवाचे गौरव करतो. म्हणून आपण एकच यहोवा देवाला भजूया व जगातील सर्व वस्तू त्याच्या आहेत, म्हणून त्याला काही अर्पण करण्याची गरज नाही. परंतु यहोवा देवाने आपणावर केलेल्या अनेक उपकाराबद्दल त्याचे आभार मानूया व उपकार स्तुती करूया. हालेलुया.